नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी दिवसाची सुरुवात. सकाळचे वाजले आहेत साडेनऊ दहा वाजत आलेले आहेत दहा. तर पोछा वगैरे मारून झाला, कपडे धुवून झाली, सकाळची सगळी कामं करून झाली आहेत. यश पलक गेले आहेत त्यांच्या त्यांच्या स्कूलमध्ये. तर चला बघूया पुढची काय काय कामं होतात, सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघत राहा शेवटपर्यंत. तर चला आत्ताच पोछा वगैरे मारून घेतला आहे म्हणून फॅन वगैरे चालू आहे. घरातली कामं वगैरे करून झालेली आहेत. म्हटलं चला व्हिडिओ स्टार्ट करूया. आणि आता चहाची भांडी वगैरे पडलेली आहेत ती घासून घेते मी. त्याच्यानंतर पुढचं काय होणार आहे स्वयंपाकाची तयारी करते, मग बघूया पुढे काय होतं ते. चला कामांना सुरुवात झाली. सकाळ झाली म्हणजे आपल्या कामांची सुरुवात होतच असते. साडेपाच सहा वाजेपासून माझी कामांची सुरुवात होऊन जात असते. तर बाकी सगळं आवरून झालं आहे, तुम्हाला माहिती आहे. ते सकाळचं अर एकदम अर्ली मॉर्निंगचं रुटीन तर सगळ्यांनाच माहीत झालं असेल आता. तर म्हटलं चला नंतर शेअर करूया. आंघोळ वगैरे करून झाली, सगळं झालं, भांडे वगैरे झाली बाकीची सकाळची. त्याच्यानंतर पाणी वगैरे भरून झालं, सगळ्यांच्या आंघोळी वगैरे झाल्या. मग आता नाश्ता वगैरे देऊन दिलेला आहे. त्याच्यानंतर चहाची थोडीफार भांडी होती, थोड्या डिशा होत्या. मग पूजेच्या काही डिशा वगैरे असतात, काही दिवा वगैरे असतो, हे सगळं धुवायला बेसिंगमध्ये होतं. तर म्हटलं चला ते सगळं धुवून घेऊया. सकाळी हीच तर कामं असतात सगळी. हे सगळं आवरून ठेवलं की त्याच्यानंतर मग इथे आता मी स्वयंपाकाची तयारी करून घेणार आहे. त्याच्या आधी म्हटलं सगळं आवरून घेऊया. अगदी कंप्लीट आवरलेलं असलं आणि मग स्वयंपाकाला सुरुवात केली ना मग छान वाटतं. त्याच्यासाठी मी आता कांदा, टोमॅटो, थोडंसं खोबरं, अद्रक आणि लसूण हे सगळं कापून घेतलेलं आहे आणि एका डे ताटात घेतलेलं आहे. छानपैकी मटकीची भाजी इथे बनवून घेणार आहे. मठ भिजत घातले होते, त्याला छान कोंब आणून घेतले, पण दोन तीन दिवस झालं ते फ्रीजमध्ये कॅरीबॅगमध्ये ठेवून दिलं होतं. पण म्हटलं आता थोडा उशीर होईल, त्याच्यापेक्षा आधी चपाती वगैरे बनवून घेतली, ती काही तुमच्यासोबत शेअर नाही केली मी. आणि मला कटलेटसुद्धा बनवायचे होते, ते सुद्धा मी कॅन्सल केले आणि मग तुम्हाला आता नंतर दाखवणार आहे. स्वयंपाकाला उशीर होईल म्हणून छानपैकी आता कांदा परतून घेतला, खोबरं परतून घेतलेलं आहे, अद्रक आणि लसूण सगळं टाकून घेतलं आहे, एक टोमॅटो आणि असा मसाला वाटणसाठी बनवून घेतलेला आहे मी. याचं वाटण बनवून घ्यायचं आहे आपल्याला. असं वाटणामध्ये टाकलं ना तर खूप टेस्टी अशी भाजी लागते. मटकीची भाजी बनवणार आहे, त्याच्यात थोडेसे वाटाणे टाकून घेणार आहे मी. तर अशा पद्धतीने भाजी बनवून घेणार आहे आणि तीसुद्धा अगदी झटपट होईल अशा पद्धतीने, कारण कुकरमध्ये बनवून घेणार आहे आणि लवकरात लवकर तयार होते भाजी. कोणती का भाजी असेल ना, तर असा स्टीलचा कुकर असेल ना तर त्याच्यात तुम्ही इझिली बनवू शकता. त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे, दोन ते तीन पळ्या मी तेल टाकून घेतलं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा असं बेसनाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. खूप छान असा टेस्ट असतो, नक्की तुम्ही ट्राय करून बघा. त्याच्यानंतर जो मसाला वाटून घेतला होता तो टाकून घेतलेला आहे. खूप छान आणि टेस्टी अशी झाली होती भाजी. तर तो मसाला वाटलेला टाकून घेतला, तो मिक्स करून घेतला. त्याच्यानंतर तुम्हाला जे डेली रुटीनचे मसाले आहेत ते टाकून घ्यायचे आहेत, म्हणजेच गरम मसाला टाकून घेतलेला आहे दोन चमचे. त्याच्यानंतर लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे दोन ते अडीच चमचे. तुम्ही किती तिखट खाता त्यानुसार टाकून घ्यायचं आहे. धना पावडर टाकून घेतलेली आहे एक ते दीड चमचा. त्याच्यानंतर सगळं मिक्स करून घेतलेलं आहे, थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि थोडं पाणी टाकल्यानंतर अर्धा ग्लास किंवा मग मिक्सरच्या भांड्यात सगळा मसाला लागलेला असतो ते सुद्धा मी त्याच्यात टाकून घेतलेलं आहे आणि मिक्स करून घेतलं. आणि हे सगळं मी इथे कुकरमध्ये टाकून घेतलं आणि छानपैकी तेल सुटू दिलं. त्याच्यानंतर पाणी ग्रेव्ही किती हवी आहे त्यानुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. हे बघा, मटकी आणि वाटाणे छानपैकी घेतलेत, वाटाण्यांनासुद्धा कोंब आलेले आहेत. तर अशा पद्धतीने मिक्स भाजी बनवली ना खूप छान टेस्टी लागते. तर ते मी इथे टाकून घेतलेले आहेत आणि दोन ते अडीच ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि इथे आता चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे, सगळं मिक्स करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने सगळं टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर वरून थोडीशी कोथिंबीर आपल्याला टाकून घ्यायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे ते. तर मिक्स झाल्यानंतर सगळं कुकरचं झाकण वगैरे पाण्याला उकळी आली की टाकायचं आहे. तुम्ही याच्यात गरम पाणी टाकू शकता, पण मी इथे नॉर्मलच रुटीन आपलं पाणी टाकून घेतलेलं आहे. पाण्याला उकळी आली त्याच्यानंतर झाकण लावून घेतलेलं आहे कुकरचं आणि दोन विसल आपल्याला करून घ्यायच्या आहेत. छानपैकी दोन विसलमध्येच रेडी होऊन जाते भाजी आपली. मग म्हटलं विसल होते, बाकी सगळं चपाती वगैरे सगळं करून झालेलं आहे. म्हटलं तोपर्यंत जे भांडी निघाली आता स्वयंपाकाची ती लगोलग घासत असले ना तर आपल्याला किचन ओटा क्लीन दिसतो, कामही आपलं तेवढंच कमी होतं. म्हणून मी काम करता करता जे जेव्हा ती भाजी वगैरे उकळत असते तिचा ती टाईम घेणारच आहे.
तर म्हणून तोपर्यंत जो टाईम उरतो त्या टायमामध्ये मी जे भांडे बेसिंगमध्ये जमा झाली असेल, स्वयंपाक करता करता खूप भांडी निघतात, तर म्हणून मी ते क्लीन करून घेत असते. म्हणजे स्वयंपाक झाल्यावर आपण जेवणाला जाऊ ना, त्या टायमाला जेवण वगैरे झाल्यावर अगदी कमी असे भांडे आपल्याला निघतात. आणि मग जरा मला तरी खूप बरं वाटतं जर कमी भांडी बघितली तर, म्हणून मी अशा पद्धतीने कमीत कमी भांडी यूज करते आणि कमीत कमी भांडी निघतील याचा प्रयत्न असतो माझा, की म्हणून मी घासतच असते. आणि ह्या बघा छानपैकी थाळी आजची समजून घ्या तयार झालेली आहे. चपाती आहे, कांदा, लिंबू, पापड आणि मटकीची भाजी छानपैकी अशा पद्धतीने आणि खूप टेस्टी अशी भाजी झाली होती, झटपट तयार होते. याच्यासोबत कटलेट वगैरे बनवूया छानपैकी वडी, तर मटर म्हणा, क कटलेट म्हणा किंवा वडी म्हणा किंवा काही म्हणू शकता तुम्ही, तर ते बनवून घेणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. तर चला इथे मी कढई वगैरे ठेवून घेते ती गॅसवर, त्याच्यासाठी आपल्याला कढई लागणार आहे. तर इथे पाण्यामध्ये मटर टाकून घेतलेले आहेत, याला मी स्टीम करून घेणार आहे. थोडे सॉफ्ट करून घ्यायचे आहेत मटर आपल्याला, तर त्याच्यासाठी टाकून घेतले. तुम्ही याच्यावर गाळणी ठेवून हे मटर स्टीमसुद्धा करू शकता. तुम्हाला ज्या पद्धतीने आवडेल त्या पद्धतीने तुम्ही इथे करून घ्यायचे आहे. तर मी पाण्यातच टाकून घेतले आहे, थोडे सॉफ्ट करून घेणार आहे. त्याच्यानंतर पाण्यातून काढून घेते मी गाळणीमध्ये. खूप बाहेर आवाज वगैरे येत होता म्हणून म्हटलं चला बोलूनच घेऊया. तर मटर छानपैकी पाण्यातून उकळून काढले. तुम्ही क-, वाटत असेल तर तुम्ही याला स्टीमसुद्धा करू शकता. गाळणी पाणी खाली ठेवायचं उकळत आणि वर गाळणीमध्ये मटर ठेवून द्यायचे आणि छान उक-, उकळून त्याला थोडे शिज स्टीम करून घ्यायचे आहेत. तर काढून घेतलं आहे, पाणी सगळं निथरायला हवं म्हणून. त्याच्यानंतर इथे एका याच्यात वाटक्यामध्ये मी मटर घेऊन घेतलेले आहेत. त्याच्यानंतर ताटामध्ये हे बघा थोडीशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याच्यामध्ये लसूण आहे, थोडासा अद्रकचा तुकडाही आहे आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे एका वाटीमध्ये. त्याच्यामध्ये बेसन पीठ आहे, थोडं तांदळाचं पीठ लागणार आहे. तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही पोहे सगळ्यांच्या घरातच असतात, ते थोडेसे मिक्सरमध्ये काढून घ्यायचे आणि नंतर ते पावडर तुम्ही यूज करू शकता. तर आता याच्यामध्ये मी लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची याचा ठेचा बनवून घेणार आहे, बारीक वाटून घेणार आहे मिक्सरमध्ये, कारण तो आपल्याला यूज करायचा आहे कटलेट बनवण्यासाठी. तर मी ते वाटलेलं वाटून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मटर घेऊन घेतलेले आहेत, पाण्यामध्ये बॉईल केले म्हणून थोडासा त्याचा कलर कमी झालेला आहे आणि तुम्हाला स्टीम करायचे असेल तर तुम्ही नक्कीच त्याला स्टीम करू शकता. तर इथे मटरसुद्धा आपल्याला जाडसर असे प्लस मोडवर आपल्याला वाटून घ्यायचे आहेत मिक्सरमध्ये. तर काढून घेतलेलं आहे एका वाटक्यामध्ये सगळं वाटण मी घेऊन घेतलेलं आहे मटरचं. त्याच्यामध्ये आपल्याला मी हिरव्या मिरचीचा जो ठेचा बनवला होता तो टाकून घ्यायचा आहे. त्याच्यात अद्रक आणि लसूणसुद्धा आहे. कोथिंबीर बारीक कट करून घेतलेली होती तीसुद्धा टाकून घेतलेली आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर आपल्याला इथे क्रिस्पी होण्यासाठी अगदी छान असं तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. आपण इथे पॅटीस बनवून घेत आहोत, कटलेट म्हणा पॅटीस म्हणा सगळं सेमच असतं पद्धत बनवण्याची. तर ते बनवून घेतलेले आहेत, मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचं सारण आपण बनवून घेत आहोत. चार चमचे मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि जवळजवळ मीडियम साईजच्या दोन वाट्या मी इथे चण्याचं पीठ टाकून घेतलं आहे. एकदम नका टाकू तुम्ही, मला थोडासा अंदाज माहीत होता म्हणून मी त्या पद्धतीने टाकून घेतलेला आहे. तुम्हाला जर अंदाज समजत नसेल तर तुम्ही मटरचे जे आपण पेस्ट बनवलेली असते ना त्याच्यात सगळं साहित्य टाकल्यानंतर तुम्हाला लागत लागत पीठ टाकून घ्यायचं आहे. थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे, धणा पावडर टाकून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत म्हणून मी काही त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर यूज नाही करणार आहे. पण अर्धा चमचा मी इथे गरम मसाला टाकून घेणार आहे, खूप छान लागते त्याची चव. आणि त्याच्यानंतर जिरा पावडर टाकून घेतलेली आहे आणि अर्ध्या लिंबूचा रस मी इथे टाकून घेणार आहे. खूप छान असं थोडंसं आंबट लागलं ना तर खूप छान टेस्ट येते त्याची. थोडं तिखट आंबट आणि साखरेचे दाणे टाकायचे असेल तर तुम्ही यूज करू शकता. खूप छान आंबट गोड असा टेस्ट येईल त्याचा कटलेटमध्ये, छान लागणार आहे ते खाण्यासाठी. त्याच्यामध्ये सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, सगळं टाकून घेतलेलं आहे. तर आपल्याला सगळं त्याचा डो बनवून घ्यायचा आहे. पाणी यूज नाही करायचं, जर पाणी तुम्हाला लागलंच तर हातावर चमच्याने एक दोन चमचे एक दोन चमचे अशा पद्धतीने पाणी घ्यायचं आहे. तर याचा डो बनणारच आहे, कारण आपले मटर हे आपण बॉईल करून घेतलेले आहेत. तर थोडासा त्याच्यामध्ये पाण्याचा अंश असतो. तुम्हाला जर स्टीम करून घ्यायचे असेल तर नक्की करा, मी परत परत सांगत आहे तुम्हाला. पण आता हे मिक्स करून घेतलेले आहे, कारण यश स्टडी करत असतो, त्याला ट्युशनला गेलेला आहे, तो आता ट्युशनवरून येणार आहे, त्याला भूक लागून जाते खूप, म्हणून म्हटलं चला आल्या आल्या तो मागणार आहे खाण्यासाठी, थोडंसं त्याला काहीतरी बनवूया म्हटलं. तर म्हणून घरच्या घरीच असं काहीतरी ट्राय करते. संध्याकाळीसुद्धा मुलांना खाण्यासाठी काहीतरी स्नॅक्स लागत असतं. तर अशा पद्धतीने डो बनवून घेतलेला आहे, सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. लागत लागत तुम्हाला पीठ घ्यायचं आहे. थोडासा घट्ट असा गोळा बनेल ना तर त्याच्यासाठी बाइंडिंगसाठी आपल्याला टाकून घ्यायचं असतं ते. फक्त तांदळाचं पीठ यूज केलं तरीही चालेल. आणि अशा पद्धतीने छोटासा गोळा हातामध्ये घ्यायचा आहे आणि छानपैकी त्याचा असा राऊंड बनवून घ्यायचा आणि थोडंसं थापून घ्यायचं आहे. याच्यापेक्षा जाड बनवायचे असेल तरी तुम्ही बनवू शकता. अशा पद्धतीने बनवून घेतलेला आहे हे बघा. आणि याला तीळ वगैरे लावून घ्यायचे असेल तरीही लावून घेऊ शकता तुम्ही.
कोणतीही वस्तू असेल ना तिला आपल्यावर आहे, आपण त्याला किती डेकोरेट करू शकतो. खायची वस्तू असो किंवा घरातली वस्तू असो, काही असो, तर या पद्धतीने तुम्ही ते बनवून घ्यायचे आहेत. तर मी आता मला जरा घाई आहे म्हणून मी फटाफट आता मुलांसाठी स्नॅक बनवते, कारण यश येऊन गेला होता, त्याला हवं होतं खाण्यासाठी काहीतरी. म्हटलं चला. आणि मग नंतर अजून आता संध्याकाळ झालेलीच आहे, तर म्हटलं स्वयंपाकाचीही तयारी करायची आहे, म्हणून मग अशा पद्धतीने बनवून घेतलेले आहेत. थोडासा गोळा घेतला आणि छान त्याला चिप्पट असा राऊंड शेप देऊन घेतलेला आहे मी इथे. आता हे मी इथे तळून घेणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला सगळे कटलेट बनवून घ्यायचे आहेत. तर हे बघा अशा पद्धतीने बनवून घेतले, ताटामध्ये ठेवून घेणार आहे. आधी सगळे बनवून घ्यायचे आणि ताटामध्ये ठेवून घ्यायचे. त्याच्यानंतर साईडला मी तेलसुद्धा ठेवलेलं होतं गरम करण्यासाठी, तर तेलसुद्धा गरम झालेलं आहे, म्हणजे आपण बनवतो तोपर्यंत तेलही गरम होतं. तर मीडियम फ्लेमवर आपल्याला टाकल्यानंतर एकदम स्लो पण नाही करायचं, म्हणजे खूप हे पण नाही आपल्याला एकदमच हे पण नाही करायचे. वरून अगदी क्रिस्पी झाले पाहिजे आणि मधूनही शिजले पाहिजे, छानपैकी मधून सॉफ्ट राहिले पाहिजे ते. तर अशा पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. तर स जितके तुमच्या कढईमध्ये मावेल ना तितके तुम्हाला टाकून घ्यायचे आहे. तुम्ही याला शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. तव्यामध्ये असा पसरट मोठा जर तवा असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये घेऊन घ्यायचं आहे, करून घ्यायचं आहे. पण मला वाटतं आपण चण्याचं पीठ ने तांदळाचं पीठ मिक्स केलं आहे म्हणून आपण त्याला डीप फ्राय थोडंसं करून घेतलं तर चालतं, काही होत नाही. तर आता मी इथे डीप फ्राय करून घेत आहे. तर मीडियम फ्लेमवर आता मी इथे डीप फ्राय करून घेणार आहे. मध्ये मध्ये थोडीशी हाय फ्लेम ठेवली होती, नंतर थोडी मीडियम करून घेतली आणि छानपैकी असे क्रिस्पी, हे बघा छान गुलाबी रंगावर असा तळून घेतलेले आहेत मी इथे. छानपैकी त्याला गुलाबी रंग, थोडासा असा ब्राउनिश, जास्त ब्राउनिश पण नाही केला. हे बघा छान मस्त असे क्रिस्पीवरून दिसायला लागले ना, आणि खूप टेस्टी झाले होते, मुलांना खूप आवडले ते खाण्याला. तर अशा पद्धतीने तळून घेतलेले आहे. आता दुसरी बॅचही मी त्याच पद्धतीने इथे तळून घेणार आहे.
तर मग मस्त असे आपले मटरचे कटलेट बनवून तयार आहेत. खूप छान टेस्टी लागतात. तुम्ही नाश्त्यामध्ये इवन तुम्ही संध्याकाळी स्नॅक म्हणून ते खाऊ शकता. अगदी छान आणि टेस्टी असे झालेले आहेत. चला मी तुम्हाला दाखवते. त्याच्यासोबत छानपैकी अशी चटणी बनवून घेतलेली आहे. तर हे बघा मस्त असे मटरचे कटलेट बनवून तयार झालेले आहेत. या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. आणि हे तुम्ही बर्गरमध्ये जर लावलं ना तर अगदी छान टेस्टी असं लागणार आहे. बर्गरमध्ये असं लेअर करून तुम्ही लावू शकता आणि खाऊ शकता. पण असे सुद्धा अगदी छान लागतात, हे खूप टेस्टी आहेत. स्नॅक्स म्हणून मुलांना तुम्ही अगदी बनवून देऊ शकता. तुम्ही याला शॅलो फ्रायसुद्धा करू शकता तव्यावर, अगदी कमी तेलामध्ये सुद्धा खूप छान आणि टेस्टी असे झाले आहेत. त्याच्यासोबत इथे पुदिन्याची चटणी बनवून घेतलेली आहे मी इथे. तर अगदी मस्त टेस्टी असे तयार करून घेतलेले आहेत. संध्याकाळी किंवा सकाळी मुलांना नाश्त्याला लहानापासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतील असे छानपैकी तयार झालेले आहेत इथे आपले कटलेट. तर नक्की ट्राय करून बघा तुम्ही सुद्धा.
छानपैकी बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि दुपारची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा कमेंट करून. तर चला आताचा ब्लॉग मी इथेच पूर्ण करत आहे. तुम्हाला जर हा आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये नक्की शेअर करा. तर चला आणि व्हिडिओ पूर्ण बघत राहा प्लीज प्लीज प्लीज. आणि तुम्हाला अजून एक विचारणार आहे, तुम्हाला जर आपल्याला लाईव्हमध्ये बोलता आलं तर आपण नक्की बोलूया. तर कोण कोण जॉईन होणार आहे ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा की लाईव्ह आपण ठेवायचं की नाही. तर चला बाय.